नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मोठ्या उत्साहात गणरायाचे आगमन. कार्यकारी संपादक जाकीर बेग अंधारी. देशभरामध्ये गणपती बाप्पाचे जल्लोषात स्वागत होत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया जय घोषात आणि चांद्यापासून बांधापर्यंत गणेश उत्सवाचा उत्साह आपल्याला सध्या सर्वत्र पाहायला मिळतोय. घरोघरी आज गणरायाचे आगमन झाले आहे. गणरायाचे आगमन होताच विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. लाडक्या बाप्पाच्या आगमनामुळे सर्वत्र मंगलमय आनंदाचे वातावरण आहे. घरोघरी आनंद, चैतन्य आणि उत्साहाचा वर्षाव करणाऱ्या गणपती बाप्पाचं गणेश भक्तांनी उत्साहात स्वागत केलं. आज गणेश चतुर्थी असून घरोघरी लाडक्या बाप्पाचं आगमन झालं असून गणरायांची प्रतिष्ठापना सुद्धा करण्यात आली आहे. लाडक्या बाप्पाचं आगमन झाल्यानंतर सर्वत्र एकच आनंदाचा, चैतन्याचं वातावरण निर्माण झालं. नागरिकांनी बाप्पाच्या तयारीसाठी सामान खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत गर्दी देखील केली होती. अनेकांनी शुक्रवारी संध्याकाळी बाप्पा घरी आणला आणि सकाळी विधिवत प्रतिष्ठापना आणि पूजा देखील केली होती आणि आपल्या लाडक्या बाप्पा घरी येणार असून घरोघरी जय्यत तयारी देखील करण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर बाजारात विविध रूपी व विविध आकारातील गणपती बाप्पाच्या मूर्ती देखील विक्रीसाठी उपलब्ध झाल्या होत्या. अंधारी येथे आज 7/9/2024 रोजी सकाळपासूनच बाजारपेठेमध्ये ठिकठिकाणच्या दुकानावर गर्दी दिसून येत होते. सिल्लोड तालुक्यामधील ग्रामीण भागामध्ये काही दिवसापासून पावसाने दररोज हजेरी लावून शेतकऱ्यांची मने जिंकली, तर लहान चिमुकल्यापासून मोठ्या मंडळीपर्यंत या गणेश उत्सवाचा उत्साह दिसून येत होता.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत अंधारी येथे. आज गणेश चतुर्थी असून या निमित्ताने अंधारी गावामध्ये गणेश मूर्ती यांची दुकाने बहरलेली आहे. तरी आपण एका दुकानदारास काही प्रश्न विचारूया. सर, आपले नाव?
रामकृष्ण श्रीरंग गोरे.
तरी आपण ह्या मूर्ती विक्रीसाठी आणलेल्या आहे, तर ह्या मूर्ती आपले स्वतःचे बनावट प्रोडक्शन आहे का दुसरीकडून आपण विक्री करून आणि विक्रीसाठी आणता येतं?
नाही साहेब, हे जे आहे ना स्वतःच प्रोडक्शन आहे.
तरी ह्या प्रोडक्शन साठी आपल्याला कालावधी किती लागतो?
4 महिने.
आणि याची जे सामग्री असते त्या सामग्रीसाठी काय काय उपयोग मध्ये आपलं समजा वापरामध्ये काय काय घेता आपण?
शाळूची माती, कलर
आणि अजून?
आणि परत ही जी मूर्ती आहे ना, एका मूर्तीला पूर्ण डिझाईन करण्यापर्यंत 100 रुपये खर्च येतो साहेब.
अच्छा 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 अच्छा. तर 100 रुपये खर्च येतो. तरी आपण ह्या वर्षी ज्या मूर्त्या बनवलेल्या आहे, तर ह्या मूर्त्या बनवल्यानंतर आपण किती बनवल्या होत्या आणि किती विक्री झाल्या आणि किती आपल्याला नुकसान आहे, नफा आहे, काय त्याच्याबद्दल बोला.
साहेब, 500 मूर्ती बनवलेल्या आहे हो.
अच्छा.
पण यावर्षी नुकसान मध्येच आहे.
अच्छा.
तर सरकारसाठी आपण काय बोलू इच्छिता सर, सरकारसाठी, शासनासाठी?
शासनासाठी एकच मला विनंती आहे की हे गणपती जे कारागीर आहे, यांनी शासनाने अनुदान द्यावं किंवा मदत करावी, माती किंवा कलरिंग असं याच्यासाठी अनुदान द्यावं शासनाने.
अच्छा, चला, धन्यवाद सर आपले. GS9 live Marathi, Andhari.